नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 9:30 वाजलेत आणि आता शिमगोत्सवाला सुरुवात झाली. तर ॲक्च्युली तेरशीचे शिमगे, पौर्णिमेचे शिमगे आणि भद्रेचे शिमगे असे शिमगे असतात. तर आज तेरशीचा शिमगा आहे. तर तुरळ गावामध्ये आज आपण चाललो आहे. संगमेश्वर तालुक्यातील एक सुंदर असं गाव आणि संदेशचं पण गाव आहे, संदेशची पण भेटगाठ होईलच. तर मी आणि बंटी चाललेलो आहे बाईकवर. तर इथून संगमेश्वर, संगमेश्वरवरून तुरळ, पहिला maad आहे तो सानेवर आणला जाईल, तो उभा केला जाईल, त्याच्यानंतर मग पालखी आणि होम वगैरे उत्सव असेल पुढचा. तर चला निघूया.
हाय, चला.
चला, झाली तयारी? झाली मस्त एकदम चिकना, पोरगी भेटून झालाच.
अरे कसा दिसतोय? मस्त ना? शिकना पोरगी भेटू दे, भेटू दे.
हां चला मंडळी, हा आपला Nivali चा पूल. वरच्या बाजूने नदी आली, ही आली कातोडी शृंगारपूर गावाकडून. हे लेफ्टला गेलो की शृंगारपूर गाव आहे, शृंगारपूर, नायरी, तिवरे, आणि राईटला संगमेश्वर. तर आपला Nivali ते संगमेश्वर 18 किलोमीटर आणि संगमेश्वर ते तुरळ साधारण एक 3-4 किलोमीटर, म्हणजे एक 22-23 किलोमीटर आपल्याला जायचं आहे. आणि शिमगोत्सव गावाकडचा जो आहे तर आपल्या या वर्षीचा म्हणजे पहिलाच व्हिडिओ आहे, कारण घराच्याच व्हिडिओ बऱ्याचशा येत होत्या. तर शिमगोत्सवाच्या पहिलेच व्हिडिओ. महादेवाडी, महादेवाडी. चला मंडळी, आलेलो आहे आपण शास्त्री पुलावर. तर इथे काम जोरदार सुरू आहे मुंबई गोवा हायवेचं सध्या. तर मंडळी, शास्त्री पुलावरून आपण राईट मारलाय आणि निघालो आहे मुंबईच्या दिशेने, कारण आपल्याला जायचं आहे तुरळला. तर मुंबई गोवा पूर्ण झाला की साधारण असा दिसणार आहे आपल्याला. पण सध्या संगमेश्वर ते रत्नागिरी जे काही काम आहे ना भरपूर जोरदार सुरू आहे. त्यामुळं संगमेश्वर ते रत्नागिरीमध्ये सध्या धुळीचं साम्राज्य आहे आणि खड्ड्याचं पण साम्राज्य आहे. तर या पावसाळ्यापर्यंत तरी ते काय होणार नाही, पुढच्या वर्षीच बहुतेक ते काम होईल, पण काम चालू आहे अजूनपर्यंत. जाता जाता मंडळी वाया संगमेश्वर रेल्वे स्टेशन जाऊया. तसा मेन रोडने जायचं होतं तर म्हटलं जरा संगमेश्वर रेल्वे स्टेशनचं पण दर्शन घेऊया. बाहेरून तर एकदम आता जबरदस्त वाटतंय, म्हणजे इथं आल्यावर भारी वाटतं. आतमध्ये पण अशीच जरा प्रगती हो एवढीच अपेक्षा.
पोरगी पण भारी आहे. रात्रीची लायटिंग भारी वाटते ते.
हो, रात्रीचं मस्त वाटतंय. प्लॅटफॉर्म पण असे सुधारले ना तर लय बरं होईल. जम्पिंग जपांग, जम्पिंग जपांग. बसच्या पाठीमागे काही दिसत पण नाही.
हा एक धामणीचा पॅच आहे, तोच बाकी राहिलाय, बरेच दिवस बाकी राहिलाय. तर इकडे राईट साईडला कडवई वगैरे आहे आणि लेफ्ट साईडला इकडे तुरळ. माड कुठे आहे हो? माड वर आहे की गुरववाडी ना? चला, गुरववाडीमध्ये माड आहे. तर संदेश राहतो हरेकरवाडीमध्ये, तो पुढे राहतो. तर इथूनच आपल्याला थेट जायचं आहे माडाच्या ठिकाणी. ॲक्च्युली हा जो पाचकळेवाडी गुरववाडीकडे जाणारा रोड आहे ना, रोड मस्त आहे पण फुल टर्निंगच आहे. ते या पट्ट्याला कधी येत आहे तर जरा सावकाशच या. गावातले असेल तर मला सवय असेल, पण बाहेरचे येत आहे त्याने जरा काळजी घ्यायची. खूप टर्निंगचे रस्ते आहेत. अशा रीतीने मंडळी आपण गावच्या मंदिरापाशी पोहोचलेलो आहे. इकडे जत्रा वगैरे जोरदार असते, दुपारी होम पण लागेल. तर माड आहे पुढे गुरववाडीमध्ये. मित्रा बरं आहे का? माड कुठे आहे? माड कुठे? आतमध्ये आहे का? चला मंडळी, आलेलं आहे गुरववाडीमध्ये. तर ॲक्च्युली तुरळमध्ये 2 वर्ष माड असतो तो आंब्याचा असतो आणि तिसऱ्या वर्षीला सुरमाड असतो. तर यावर्षी आंब्याचा माड असणार आहे. गेल्या वर्षी सुरमाड होता. गेल्या वर्षी, हां गेल्या वर्षीच ना, गेल्या वर्षी सुरमाड होता, तो सूर्यवाडीतून आणला होता. आज आहे तो गुरववाडीतून. तर आता तयारी सुरू आहे. तर इथून जवळच आहे मंदिर, त्यामुळे पटापट नाचत गाजत एकदम जाणार. होय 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 होय, बघितलं आहे. तर हे जे निशाण ठेवलं आहे ना, तोच ॲक्च्युली आंब्याचा माड ॲक्च्युली आज तोडायचा आहे आणि तो सान्यावरती मग नाचत गाजत नेणार. तर आता शेळा वगैरे बांधताय, त्याच्यानंतर पूजा वगैरे होईल आणि मग सर्व इकडे गावकरी आलेत बघा, खास मुंबई पुणे शहरात कुठेही असू देत, सर्वजण चाकरमानी म्हटलं की होळी सणानिमित्त गावाला येतातच.
ज्या ठिकाणी maad असतो ना त्या ठिकाणी खास सर्व गावकऱ्यांसाठी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. आला आला ना, बरोबर आला.
बोटान जाऊ दे, बोटान जाऊ दे.
आवाज चांगला आहे.
मस्त आहे.
तर मंडळी इकडे होळी लागणार आहे आणि होळीचे इथे आता maad आलेला आहे. या ठिकाणी maad उभा केला जाईल आणि maad उभा झाला की त्याच्यानंतर मग होळी लागेल.
अशा रीतीने माड सानेवरती आलेला आहे. आता सर्व गावकऱ्यांनी पाया पडून उभा करण्याची आता तयारी करतील. तर अशा रीतीने मंडळी माड आहे तो उभा झालेला आहे. हे बघा, ॲक्च्युली हा जो माड आणला जातो त्याच्यामध्ये गावकऱ्यांचं जे एकीचं बळ आहे ते दाखवलं जातं. गावामध्ये एकीचं बळ किती आहे ते या माडामार्फत आपल्याला बघता येतं. एवढं मोठं झाड आणायचं, ते परत उभं करायचं, यामध्ये एकी तर हवीच. तर आता माड उभा राहिला आहे, आता होळीची तयारी करतील. तर इकडे संदेश पण आहे, संदेशच्या गावचा शिमगा.
नमस्कार नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या तुरळगावच्या शिमग्यामध्ये.
होय,
तसं आज काही गडबड झाली आहे, फॅमिलीला घेऊन आलोय. अविनाशला पण प्रॉपर भेटता आलं नव्हतं, पण फायनली भेटलो.
हो हो हो,
माड आणि सगळंच काही म्हणतात ना, धामधूम असते आमच्या इकडे.
धावपळीचे दिवस.
धावपळीचे एकदम शिमगा म्हटलं की धावपळच.
होय होय, माड उभा राहिला.
फायनली माड उभा राहिलाय. अविनाश, कसं वाटलं? बरं वाटलं ना?
मस्त मस्त मजा येते. ॲक्च्युली मला वाटतं आम्ही तिसऱ्यांदा येतोय, पण मजा येते.
तिसऱ्यांदा ना? आमच्या गावची परंपरा आहे ना, टिकून आहे ना?
आगळी वेगळी आहे जरा आहे. आणि मेन काय माहिती आहे का, इकडे बघताय का सगळं गाव एकत्रित आहे, जाम भारी वाटतं. म्हणजे बऱ्यापैकी लोक शिमग्याला येतात तुमच्याकडे.
हो हो, भरपूर प्रचंड चाकरमानी सगळे येतातच, कारण सलग असतं ना पालखी.
हां, नाही तर बऱ्याच गावांमध्ये काय झालंय, पालखीला येतो मी, शिमगे होळीला येत नाही.
हा, आमच्या इकडे शिमग्यालाच येतात. ते खेळेदाराशी आले ना,
यावर्षी जत्रा असते, त्या जत्रेला येण्याचा विचार आहे, बघूया.
शिंपण असतं आमचं पूर्ण गाव बोवणी झाल्याच्या नंतर, म्हणजे पालखी सगळ्यांकडे जाऊन आल्याच्या नंतर इकडेच असतं जवळच शिंपणा उत्सव असतो.
शिंपणं. हां, ओके. हां,
तर त्या ठिकाणी एक वेगळी पद्धत असते, पालखी नाचवली जाते रात्रभर आणि सकाळी सकाळी मंदिरात 5 भोवण्या घेतल्या जातात आणि देव देवळात सगळ्यांना गावातल्या ग्रामस्थांना दर्शन देऊन त्यांच्या घरी जाऊन आल्याच्या नंतर मंदिरामध्ये प्रस्थान करतो.
रात्रीचं असतं ना ते? हां हां हां, ओके. हां,
त्यावेळचे क्षण, सकाळचे क्षण बघण्यासाठी तू खास आहे. मी तुला आत्ताच निमंत्रण.
नाही येऊ येऊ, कारण ते गेल्या वर्षी प्लॅन करत होतो, काय झाला नव्हता, यावेळेस नक्की येऊ.
नक्कीच नक्कीच.
तर
आता आपण थोडंसं shimga एन्जॉय करूया, थंड बिंड नंतर पिऊया.
ओके. तर चला मंडळी, maad उभा राहिलेला आहे. तर हा व्हिडिओ खूप लेंदी होतो आहे, तर होळी वगैरे लावायची बाकीच आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना पुढचा पार्ट बघता येईलच, होळी, पालखी उत्सव आणि सर्व काही पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.